नमस्कार. सारंगची बॉडी बघून रणदिवे कुटुंब संपूर्ण हादरलेलं असतं. सुमित्रा स्वतःशीच म्हणत असते, हे सर्व काय होऊन बसलं? माझ्या लेकाला मला असं मेलेलं बघावं लागेल असं कधी वाटलंसुद्धा नव्हतं. तेवढ्यात मात्र तिथे ऐश्वर्या खोटं खोटं रडत असते. तेव्हा सुमित्राच्या तळपायाची आग मस्तकात जाते आणि सुमित्रा जोरात ओरडते, ऐश्वर्या बस कर तुझी नाटकं. अगं एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी ऐश्वर्या. मुळात तुझी लायकीच नाही आहे या घरात राहायची. आता कशाला रडतेस ग? काल रात्री तुला आम्ही समजवत होतो, सारंग घरी आला नाही तेव्हा तू कशी बोललीस आठवतंय ना? तेव्हा लगेच ऐश्वर्या रडत रडत म्हणते, आई तुम्ही माझ्याशी असं का बोलता? अहो सारंग परत घरात येतील, ते काही कधीच येणार नाहीत असं होणार आहे का? असं मी बोलले होते, पण ते सहजच बोलले होते. आई एवढं मोठं सगळं होऊन बसेल असं मला वाटलं सुद्धा नाही हो. प्लीज I, तुम्ही नको तो अंदाज काढू नका. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, बस झालं ऐश्वर्या, बस झालं. अगं तू कसं वागतेस कळतंय का तुला? ऐश्वर्या एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे झालं आई, मी ऐकून घेते म्हणून तुम्ही काही आरोप करताय. मान्य आहे तुमचा मुलगा या जगात राहिला नाही, पण माझा नवरासुद्धा नाही आहे, कळतंय का? तेव्हा लगेच मोठ्यानी सुमित्रा बोलते, आत्ता तुला तो तुझा नवरा आठवतोय? अगं तुला आधी नाही का आठवला तो तुझा नवरा? समजतंय का तुला ऐश्वर्या, हे सर्व तुझ्यामुळे झालं. तेव्हा लगेच आजी उठते आणि बोलते, सुमित्रा अगं काय चाललंय तुझं? अगं तुझी काय अवस्था आहे ती मला कळते. अगं पण तिची सुद्धा अवस्था बघ ना, तिच्यासुद्धा मनाचा विचार कर ना. तू जरी मुलगा गमावला असलास तरीसुद्धा तिने तिचा नवरा गमावलाय. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगायचं तर आजी सारंग भाऊजी या जगातच नाहीत याचं काही ऐश्वर्याला वाटतच नाही. आजी प्लीज हे सर्व इथल्या इथे थांबवा, कारण तुम्हाला जरी ऐश्वर्यावरती विश्वास असला ना तरीसुद्धा माझा नाही. आता ती जे काही रडते ना ते सगळं नाटक आहे, मला पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी मला सुद्धा विश्वासच आहे. आई तू प्रत्येक वेळेला ऐश्वर्याला पाठीशी घालत आलीस, प्रत्येक वेळेला तिच्या सर्व कारस्थानांमध्ये तू तिला पाठिंबा दिलास. आई या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा काय चाललंय तुझं? अगं तुला काही वेड वगैरे लागलंय का? सुमित्रा शांत हो. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, ते काही नाही, तुमच्या दोघींमुळे माझ्या मुलाची आज ही अवस्था आहे. तुमच्या दोघींमुळे, कळतंय का? तुमच्या दोघींमुळे आज हे सर्व होऊन बसलंय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही आहे. खरं तर आई तुला मी किती वेळा सांगितलं होतं या मुलीच्या नादाला लागू नकोस, पण तू मात्र माझं ऐकतच नाहीस. तू मात्र स्वतःचं तेच खरं केलंस का आई, का बोल ना. तेव्हा लगेच मोठ्यानी आजी बोलते, सुमित्रा बस कर, अगं काय चाललंय काय तुझं?
सुमित्रा असं वागून तुला काय मिळतंय? अगं का अशी वागतेस तू सुमित्रा? स्वतःला सावर सुमित्रा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, मी आणि स्वतःला सावरायचं ते काही नाही ऐश्वर्या, तू आत्ताच्या आता इथून निघून जायचं. तेव्हा ऐश्वर्याची आई बोलते, अहो तुम्ही काय बोलताय सुमित्रा ताई, अहो तिची अवस्था तरी बघा ना. सुमित्रा ताई ऐश्वर्या कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, माफ करा काकू, पण खरं सांगायचं तर ऐश्वर्याने इथे थांबायची गरजच नाही, कारण ती कितीही देखावा करत असली तरीसुद्धा ती सारंग भाऊजींना तिने स्वतःचा नवरा कधीच मानला नव्हता किंवा सारंग भाऊजींना तसा दर्जासुद्धा दिला नव्हता. खरं सांगायचं तर सारंग भाऊजी म्हणजे प्रत्येक वेळा तिने सारंग भाऊजींना फक्त नाचवलंय, त्यांचा वापर करून घेतलाय, त्यांच्या भोळेपणाचा वापर केलाय. खरं तर सारंग भाऊजींचं असं अचानक काहीतरी होईल असं वाटलं सुद्धा नव्हतं, पण ऐश्वर्या तुझ्यामुळेच ही वेळ आली. नक्कीच सारंग भाऊजींनी असं काहीतरी ऐकलंय तुझं, म्हणूनच त्यांचा हा एवढा मोठा ॲक्सिडेंट झाला. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, पुरे जानकी, मी तुझं ऐकते म्हणून काही बोलायचं नाही हा, माझ्याशी बोलताना नीट बोलायचं. त्यावेळेला जानकी बोलते, ऐश्वर्या तुझं तोंड सांभाळ आणि इथना निघ. तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, सुमित्रा शांत बस, अगं प्रसंग काय आणि तुमचं चाललंय काय? सुमित्रा मला या गोष्टीचा त्रास होतोय, त्रास. आणि खरं सांगायचं तर सुमित्रा मला या विषयावर वाद नाही घालायचा, प्लीज हे सर्व थांबव सुमित्रा. तेव्हा मात्र सुमित्रा खूपच चिडलेली असते. सुमित्रा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता या विषयावर बोलण्यासारखं काहीच नाही आहे आणि हा विषय आता मला ताणायचा नाही. प्लीज हा विषय आता इथल्या इथे थांबवा, कारण नको त्या गोष्टी घडायला नकोत. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई चला तुम्ही तिथे जाऊन बसा. त्यावेळेला लगेच सुमित्रा बोलते, ऐश्वर्या काही झालं तरी तू तिथे यायचं नाहीस आणि जर का तू तिथे आलीस तर बघ. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, सारंग माझा सुद्धा नवरा आहे, तुम्ही नाही मला अडवू शकत तिथे येण्यापासून. एक गोष्ट लक्षात ठेवायची सुमित्रा रणदिवे, तुम्ही उगाचच माझ्या वाकड्यात जाऊ नका, नाहीतर मला सुद्धा असं काहीतरी करावं लागेल जे तुम्हाला भारी पडेल. तेव्हा मात्र सुमित्राला खूप राग येतो आणि सुमित्रा जानकीला बोलते, जानकी लवकरात लवकर हिचा आणि आईचा बोजा बिस्तरा बांध. जानकी मी सांगते तेवढं कर. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई आई शांत व्हा. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, जानकी ऐकलं नाहीस का मी काय सांगितलं ते? तेव्हा लगेच जानकी ऐश्वर्याच्या खोलीत गेलेली असते. त्यावेळेला आजी सुमित्राला म्हणते, सुमित्रा काय चाललंय तुझं? बोजा बिस्तरा बांध म्हणजे? सुमित्रा तुझ्या मनात तरी काय चालू आहे? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई तुला समजेलच काय ते. आणि तेवढ्यात जानकी बोजा बिस्तरा घेऊन आलेली असते. त्याच वेळेला सुमित्रा जानकीच्या हातातून बोजा बिस्तरा घेते आणि बाहेर फेकून देते. आणि त्याच वेळेला ती आजीचा आणि ऐश्वर्याचा हात धरत त्या दोघांनाही फरफटत बाहेर ढकलते आणि त्यांना म्हणते, तुमच्या दोघींची सावली माझ्या मुलावरती पडायला नको. आधीच माझ्या मुलाचा तुम्ही दोघींनी जीव घेतलाय, तुमच्यामुळे माझा सारंग कायमचा माझ्यापासून दुरावलाय. तेव्हा लगेच आजी बोलते, सुमित्रा अगं काय बोलतेस तू, अगं नातू आहे तो माझा, त्याच्या बाबतीत मी असं कसं काय वागेन. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, आई तुला काही गोष्टी कळत नाही आहेत, पण या सर्व गोष्टींसाठी तूच जबाबदार आहेस. आई मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. खरं सांगायचं तर आई तुझं चुकतं ही गोष्ट तू लक्षात घे. तेव्हा मात्र नानासाहेब बोलतात, सासूबाई प्लीज तुम्ही गावाला काही दिवस निघून जा, उगाच भांडणं नको, आधी इथे काय चाललंय ते तरी बघा. तेव्हा लगेच आजी बोलते, पण जावई बापू तुम्ही असे कसे काय मला पाठवू शकता. तेव्हा लगेच जानकी बोलते, प्लीज आजी समजून घ्या, आईंच्या मनाचा विचार करा आणि इथून निघा. तेव्हा लगेच आजी बोलते, ऐश्वर्या चल. त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, मी कुठेही जाणार नाही, सारंग गेले तसे तुम्ही मला या घरातून बाहेर काढताय काय? सारंगच्या आत्म्याला शांती तरी लाभेल का? तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, गप्प बस, आधीच माझ्या मुलाचा जीव घेतलास आणि आता अशा गोष्टी बोलतेस ज्यामुळे आम्हाला त्रास होऊ शकतो. हे बघ, माझ्या मुलाच्या नावावरून तू आम्हाला ब्लॅकमेल करू शकत नाहीस ऐश्वर्या, आत्ताच्या आत्ता तू इथून निघून जा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या सहजासहजी रणदिव्यांचं घर सोडून जाईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.